नऊशे सदोतीस पदांसाठी जाहिरात. पदवीधरांना त्रेसष्ट हजार ते एक लाखांपर्यंत पगाराची नोकरी. एमपीएससी तर्फे जम्बो भरती. एमपीएससी तर्फे महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांतर्गत संवर्गांतील एकूण नऊशे अडोतीस पदांच्या खालील भरतीकरिता महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस रविवार चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातील एकूण सदोतीस जिल्हा केंद्रांवर घेण्यात येईल. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे एमपीएससी तर्फे महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांतर्गत खालील संवर्गांतील नऊशे अडोतीस पदांच्या पदभरतीकरिता महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत परीक्षा घेण्यात येणार आहे. महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस रविवार चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातील एकूण सदोतीस जिल्हा केंद्रांवर घेण्यात येईल. इतक्या मोठ्या पदांसाठी जाहिरात देण्यात आल्याने शेकडो उमेदवारांना यामुळे नोकरीची संधी मिळणार आहे. बहुधा एमपीएससीच्या इतिहासात ही मोठी जाहिरात मानली जाणार आहे. ही परीक्षा पद्धत कशी असेल, अर्ज प्रक्रिया कशी असेल याबाबत जाणून घेऊयात. या सर्व पदांसाठी त्रेसष्ट हजार ते एक लाख रुपयांपर्यंतचे बेसिक वेतन राहणार आहे. प्रस्तुत परीक्षेमधून भरावयाच्या विविध संवर्गातील सर्व पदांचा सविस्तर तपशील सोबतच्या परिशिष्ट एक मध्ये नमूद केल्याप्रमाणे आहे. संयुक्त पूर्व परीक्षेच्या निकालाधारे मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांकरिता मुख्य परीक्षेचा दिनांक स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल. प्रस्तुत जाहिरातीमध्ये विहित केलेल्या अटी व शर्तींची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांकडून आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज करण्याची प्रक्रिया कालावधी दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत राहणार आहे. परीक्षेसाठी उमेदवारांना ऑनलाईन माध्यमातून परीक्षा शुल्क भरता येणार आहे. आयोगाने नुकताच अर्ज प्रक्रियेमध्ये महत्त्वाचा बदल केला आहे. त्यामुळे उमेदवारांनी संपूर्ण कागदपत्रांची पडताळणी करूनच अर्ज करणे आवश्यक ठरणार आहे. परीक्षा कशी होईल त्याचे स्वरूप समजून घ्या. महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत महाराष्ट्र शासनाच्या गट क सेवांमधील विविध पदांसाठी आयोजित केली जाते. ही परीक्षा साधारणपणे दोन टप्प्यात होते आहे. पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा. पूर्व परीक्षेत शंभर गुणांचे शंभर वस्तुनिष्ठ प्रश्न असतात, तर मुख्य परीक्षा प्रत्येक पदासाठी स्वतंत्रपणे आयोजित केली जाते. पूर्व परीक्षा ही परीक्षा वस्तुनिष्ठ स्वरूपाची असून सामान्य ज्ञान, सामान्य जागरूकता, सामान्य विज्ञान, मराठी, इंग्रजी आणि चालू घडामोडी या विषयांचा अभ्यासक्रम यामध्ये असतो. मुख्य परीक्षा पूर्व परीक्षेतील पात्र उमेदवारांसाठी ही परीक्षा घेतली जाते. परीक्षेसाठी अभ्यासक्रम सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान, मराठी, इंग्रजी आणि चालू घडामोडी यांचा सखोल अभ्यास करणे आवश्यक आहे. मागील वर्षाचे पेपर. एमपीएससी गट क च्या मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवून परीक्षेचा नमुना समजून घेता येऊ शकतो. या खालील पदांसाठी होणार पदभरती. उद्योग निरीक्षक नऊ पदे, तांत्रिक सहाय्यक चार पदे, कर सहाय्यक त्र्याहत्तर पदे, लिपिक टंकलेखक आठशे बावन्न पदे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, मुंबई.